Welcome to Egypt.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या अजून एका नव्या ब्लॉगमध्ये. आज आपण जाणार आहोत एक नवीन देश एक्सप्लोर करण्यासाठी. तर आपण आपण जाणार आहोत egyptला आज. तर आपण हिथ्रोवरून टर्मिनल फाईव्ह येथे जाणार आहोत. हिथ्रो हिथ्रोच्या जे टर्मिनल फाईव्ह आहे तिथून आपण ब्रिटिश एअरवेजनी जाणार आहोत. Let's go to Egypt. मंडळी, आपण आलेलो आहोत हिथ्रो टर्मिनल फाईव्ह वरती आणि इथून आपण जाणार आहोत Cairoला, Cairo egyptला आणि एक ब्रिटिश एअरवेजने आता आपण जाणार आहोत. तर आता आपण इथं वेट करतो आहे, थोड्याच वेळाने आपण प्लेनमध्ये जाणार आहोत. हे आपलं जेवण आलेलं आहे, सँडविच आहे, व्हेजिटेरियन सँडविच मागवलेलं आहे मी. पहा, hummus and red pepper sandwich हे ब्रिटिश एअरवेजनी प्रोव्हाइड केलेलं आहे. ह्याच्यामध्ये हे सँडविच आहे आणि सलाड आहे, ब्रिटिश ॲपल ब्लॅकबेरी, हे कस्टर्ड आहे, क्रम्बल कस्टर्ड. तर मंडळी, egyptला लँडिंग करण्याच्या अगोदर एक फॉर्म दिला जातो, तो भरा तो भरायचा असतो. हा पहा, अशा त्या पद्धतीचा फॉर्म असतो. तर त्याच्यामध्ये आपली इन्फॉर्मेशन भरायची असते. तो लँडिंग पूर्वी हा भरून द्यायचा असतो. आलेलो आहोत आपण Cairo एअरपोर्टवरती. हे पहा, लेडी आपल्या स्वागतासाठी उभी आहे आणि welcome to Egypt. तर मंडळी, आपण पोहोचलेलो आहोत Cairo एअरपोर्टवरती, कॅपिटल ऑफ egypt. तर आपल्याला हॉटेलमधून घेऊन जाण्यासाठी माणूस आलेला आहे. तर हॉटेलकडे निघालेलो आहोत.
तर ही कॅब घेऊ कॅब आलेली आहे आम्हाला हॉटेलमध्ये घेऊन जाण्यासाठी. Thank you. तर मंडळी, पोहोचलेलो आहोत Cairo मध्ये आणि निघालेलो आहोत हॉटेलमध्ये. <laughs> खूप दिवसाचं स्वप्न माझं आज पूर्ण झालं. तर चला तर जाऊया आपण आता हॉटेलमध्ये. एअरपोर्टच्या बाहेर आलेलो आहोत आपण, Cairo एअरपोर्टच्या बाहेर. आणि साधारणतः ही बघा असं दृश्य आहे. हे पहा, आपल्याकडे जसे टोल असतात ना ते तसे ह्यांच्याकडे सुद्धा टोल असतात. पहा टोल नाके, पहा टोल नाके. आणि असं इथे टोल द्यायचा आणि मग गाडी पुढे घेऊन जायची. गेट उघडला, आता आमची गाडी पुढे निघाली. पहा बिल्डिंग्स म्हणजे ह्यांच्या खूप साध्या दिसतात ना. हे पहा, म्हणजे कलर न मारलं मारल्यासारखं दिसतात नुसते, असे खूप साधे दिसत आहेत. म्हणजे ही सिटी आहे ना ह्यांचं, Cairo सिटी आहे ना, पण बिल्डिंग खूप म्हणजे अशा साध्या साध्या दिसत आहेत. तर फायनली आपण हॉटेल जवळ आलेलो आहोत. आता आपण हॉटेलमध्ये जाऊया. आलेलो आहोत हॉटेलमध्ये, रूममध्ये आलेलो आहोत. तर हा आहे आपला रूम. कॉफी, पाणी आणि इथे हेच ठेवलेलं आहे. लगेज, बाथरूम आहे, छान आहे, छोटं कोझी, छोटंसं शॉवर आहे. दोन लार्ज बेड आहेत, छान सुंदर आहे, आवडलं मला. मोठा असं मिरर आहे.
तर हा आपण डिनर मागवलेला आहे. पिझ्झा आहे, हे मिक्स ग्रिल आहे, ब्रेड आहे, सलाड अँड हुमस. खूप थकलोय. तर उद्याचं काय प्लॅनिंग प्लॅनिंग असणार आहे आपलं ते ते आपण नंतर बोलूया. आता आम्ही थोडा आराम करणार आणि मग आपले उद्याचं जे काय प्रोग्राम असेल, जो काय आपला प्लॅनिंग असेल ते आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करूया. तर भेटूया आपण उद्या सकाळी. Hello, Good morning.
Good morning.
नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आपण आलेलो आहोत egypt Cairo मध्ये आणि आता आपण ब्रेकफास्ट करायला आलेलो आहोत आणि मी तुम्हाला आपला ब्रेकफास्ट दाख दाखवते. हा, पण ब्रेकफास्ट दाखवण्याच्या अगोदर या ब्रेकफास्ट दाखवण्याच्या अगोदर मी तुम्हाला काहीतरी इंटरेस्टिंग अजून काहीतरी दाखवते. हा, हे बघा, वन टू थ्री आणि आपण आहोत अगदी पिरामिडच्या समोर ब्रेकफास्ट करायला आपण बसलेलो आहोत. आणि हा आपला ब्रेकफास्ट आहे. हा पहा आपला ब्रेकफास्ट आहे. व्हेज ऑप्शन सांगितलेलं असताना सुद्धा ह्यांनी मला असं ऑमलेट वगैरे का दिलेलं आहे मला समजलं नाही ते, बट it's okay. तर मंडळी ब्रेकफास्ट करूया पटकन, कारण आपल्याला आज खूप साऱ्या खूप सारे साईट सीन बघायला जायचे आहेत. तर चला आपण ना अगोदर ब्रेकफास्ट करून घेऊया आणि नंतर बोलूया. तर आताच आपण इथे ब्रेकफास्ट वगैरे केलेला आहे आणि हा आपल्या हॉटेलच्या टेरेसवरचा व्ह्यू आहे. हॉटेलच्या टेरेसमधून दिसणारा पिरामिडचा व्ह्यू आहे. हे पहा, आपण इथून आपल्याला ना तिन्ही पण पिरामिड्स दिसतात बघा. हे बघा, हा हा मोठा, त्याच्या पा ह्या मोठा आहे ना, त्याच्या पलीकडे एक लपलेला आहे आणि हा छोटा, आणि बाकीचे हे जे आहेत ना हे त्याच्या भोवतीने आहेत पहा. तर आज आपण पिरामिड्सच पाहण्यासाठी जाणार आहोत. तर आपण आता वाट बघतोय आपल्या आपला गाईड येणार आहे आणि आपण टॅक्सी बुक केलेली आहे गाडी, आणि जो गाईड आहे तो येणार आहे, त्याचीच आपण वाट बघतोय. तर तत्पूर्वी आपला हा व्ह्यू सुंदरसा पिरामिड्स आणि हा आपल्या हा एक असा रस्ता जातोय हॉटेलच्या आपल्या हॉटेलच्या समोरून असा हा एक रस्ता आणि त्याच्या पलीकडे डायरेक्ट हे असं पिरामिड्स.
म्हणजे हॉटेलचं नाव मी मेन्शन करते. खूप छान हॉटेल आहे, ब्रेकफास्ट वगैरे खूप सुंदर आहे. हे पेड प्रमोशन नाही, पण तुम्ही नक्की या हॉटेलला भेट द्या. तर म्हणजे काल मी तुम्हाला हॉटेलचं हॉटेलचं रूम दाखवलेला होता, पण एक गोष्ट मी तुम्हाला दाखवायला दाखवलीच नव्हती, ती मी आता तुम्हाला दाखवते. ठाडा! हा व्ह्यू आहे आपल्या बाल्कनीमधून, आपल्या रूमचा हा व्ह्यू आहे पहा. तर आपण निघालेलो आहोत पिरामिड्स पाहण्यासाठी. हे हे लुक, आपलं गाईड अँड ड्रायव्हर तयार आहेत आणि एक आता आपली टूर, एक्सायटेड टूर तयार झालेली आहे. And here we go. Thank you.